विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाचे भाषण पाहणार आहोत, ऐकणार आहोत स्पर्धेत एक नंबर मिळवण्यासाठी. स्वातंत्र्य काही व्हॉट्सअपचे मेसेज व्हायरल करून मिळालं नाही, इंस्टाग्रामच्या रील्स पाहून मिळालं नाही, यूट्यूबच्या शॉर्ट्स व्हिडिओ स्क्रोल करून मिळालं नाही. अनगिनत राष्ट्रभक्तांनी प्राणांचे बलिदान देऊन स्वातंत्र्याची पहाट आज आपण अनुभवत आहोत. त्या सर्व महान देशभक्तांना कोटी कोटी वंदन करतो. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व सर्व मान्यवर, उद्याच्या भविष्याचे आधारस्तंभ असणारे आपण सर्वजण, आज मी माझे मनोगत व्यक्त करणार आहे, ते शांतपणे ऐकाल अशी आशा बाळगतो. उत्तरेला हिमालयाची उंच तटबंदी, पूर्व, पश्चिम व दक्षिणेला विशाल सागर, गंगा, यमुना, गोदा, कृष्णा यांनी सुपीक बनवलेली समृद्ध माती, राम, कृष्ण, बुद्ध यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेला हा आमचा विशाल क्षेत्र आणि विशाल नेत्र असलेला अखंड भारत. हातात तराजू घेऊन एक टोळी भारतात आली. इथल्या राजांना चार दोन रुपयाची भीक घालून त्यांना अंकित करून घेतले. आपलेच लोक सैनिक म्हणून घेतले. तेच लोक आपल्याच लोकांना छळू लागले. हातचा तराजू जाऊन हाती बंदुका आल्या. बघता बघता आपण गुलाम बनलो. आपल्याच घरात आपण कैदी बनलो. इंग्रज हे देशाची लूट करून त्यांच्या मायभूमीला समृद्ध करत होते. इथल्या समाजाचा विचार न करता अनेक धोरणे ज्याने हा समाज उद्ध्वस्त होईल अशी ते आखत होते. इंग्रजांना देशातून हाकलून देणे आवश्यक होते म्हणून स्वातंत्र्य संग्राम सुरू केला. यात सविनय कायदेभंग, असहकार चळवळ, चले जाव आंदोलन यासारख्या चळवळीतून स्वातंत्र्य लढ्याची पायाभरणी केली. या लढ्यात अनेक थोर नेते, अनेक बालके, युवक, महिला यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केले आहे. या सर्व थोर पुरुषांना कोटी कोटी नमन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.